Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यांना मुलापेक्षा मुलींनी दोन पूर्णांक पासष्ट टक्के जास्त उत्तीर्ण झाले आहे. अमरावती विभागात वाशिम जिल्हा अव्वल, अकोला द्वितीय, बुलढाणा तृतीय, यवतमाळ चौथा तर शेवटी पाचवा क्रमांक अमरावती जिल्ह्याचा राहिला आहे. याबाबतच अमरावती शिक्षण मंडळाच्या विभागीय सचिव निलिमा टाके यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
जिल्हा आहे वाशिम, तर शेवटचा जिल्हा आहे तो अमरावती. अमरावती जिल्ह्याचा विचार करता अमरावती जिल्ह्याची जी टक्केवारी आहे ती आहे चौऱ्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के. यामध्ये विद्यार्थिनींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहे. तर विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं कुठंही त्यांनी त्यांचं मनोबल खचू न देणे आणि पुढील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करणे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. ज्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन केलं नाही किंवा आपल्याला मिळालं नाही असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांनी पुनश्च जी परीक्षा होत असते दरवर्षीप्रमाणे जुलै आणि ऑगस्टमध्ये आपली पुनर्परीक्षा होते, या परीक्षेला प्रविष्ट होऊन ज्या विषयामध्ये संपादन कमी आहे अशा विषयामध्ये त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या श्रेणी सुधार मिळवायचा आहे आणि आवश्यक असलेली अपेक्षित असलेली संपादनूक ते प्राप्त करू शकतात. त्याच पद्धतीपणे पद्धतीमध्ये जर ओव्हरऑल रिझल्ट त्या विद्यार्थ्यांना आपला योग्य वाटत नाही किंवा त्यांना वाटते की मला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे, अशाही विद्यार्थ्यांनी संपूर्ण विषय घेऊन जी पुनर्परीक्षा जुलै ऑगस्ट चोवीसमध्ये होणार आहे या परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन संपादन करावं. त्यासाठी मी शुभेच्छासुद्धा व्यक्त करते आपल्याला. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहे परंतु असं वाटते आहे की माझा पेपर व्यवस्थित चेक झाला नाही किंवा कुठेतरी टोटलिंग चुकलेली आहे, त्याही विद्यार्थ्यांसाठी राज्य मंडळाकडून सुविधा देण्यात आलेली आहे. पुनर्मूल्यांकन, गुणपडताळणी किंवा छायाप्रती मिळवणे आणि त्याची पडताळणी आपल्या विशेष विषय शिक्षकाकडून करून घेणे आणि जर त्यात तफावत आढळली असेल तर मंडळाकडे अर्ज करून आपल्या गुणांबद्दल ते दाद मागू शकतात. संकेतस्थळावर उद्यापासून यासाठी आपण ऑनलाईन फॉर्म मागतो आहे, अर्ज मागून घेतो आहे. उद्यापासून तर अकरा जूनपर्यंत अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि आपला शंकेचं निरसन करावं. काही रिज विद्यार्थ्यांना रिझल्टबद्दल, आपल्या गुणांबद्दल किंवा काही भविष्यात येणाऱ्या अडचणीबद्दल काही जर शंका कुशंका असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची हेल्पलाईनसुद्धा ठेवलेली आहे. ही साधारणतः हेल्पलाईन आठ दिवस मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे.
Archana Rakshe, Vidarbha news, Amravati.